नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला माहितीच असेल, एक दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये भरपूर पाऊस झाला. तुम्ही खाली video बघतच असताल की भरपूर असं म्हणजे रस्त्यावरती भरपूर पाणी साचलं होतं आणि गाड्या जवळपास अर्ध्या गाड्या पाण्यामध्ये बुडल्यासारख्या एवढा पाऊस झाला होता. तर मित्रांनो, हा पाऊस काय किंवा इथून पुढे अजून भरपूर पाऊस पडणार आहे. याच्यामध्येच एक घटना घडली होती मित्रांनो पुण्यामध्ये. एक मुलगा त्याची बाईक वाचवत होता आणि तो त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहत जात होता. तर मित्रांनो, माझं एकच सांगणं आहे की आता इथून पुढे पावसाळा सुरूच झालेला आहे, याच्यापेक्षा जास्त पाऊस पडेल. तर मित्रांनो, अगोदरच तुम्ही घटना ऐकलेल्या असतील की ऍक्सिडेंटमध्ये भरपूर लोकांचे जीव गेलेले आहेत. हे काय कमी मित्रांनो की तुम्ही स्वतःहून तुमचा जीव स्वतः धोक्यात घालत आहात. ठीक आहे ना, गाडी वाहत जात आहे, गाडीचा प्रॉब्लेम तुम्ही नंतर सॉल्व्ह करू शकता किंवा नवीन गाडी घेऊ शकता, पण याच्यामध्ये जर तुमच्या जीवाला काय झालं किंवा तुम्हाला कुठली हानी झाली किंवा इजा झाली तर ते तुम्ही भरून नाही काढू शकत. त्याच्यामुळे मित्रांनो काळजी घ्या. अशा पावसाळ्यामध्ये ठीक आहे, गाडी जरी कुठं गेली किंवा गाडीला काही झालं तरी ते तुम्ही दुरुस्त करू शकता, पण तुमच्या जीवाला काही झालं तर ते तुम्ही दुरुस्त करू शकत नाही. त्याच्यामुळे काळजी घ्या आणि आपला जीव धोक्यात घालून अशा काही गोष्टी करू नका.